विमुक्त जाती सेवा समिती वसंतनगर संचलित ग्रामीण कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, वसंतनगर, कोडग्याळ, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड. दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 12 वाजून 10 मिनिटांनी कैलासवासी गोविंदराव राठोड सांस्कृतिक सभागृहामध्ये प्राणीशास्त्र विभागातर्फे प्राणीशास्त्र अभ्यास मंडळाचे उद्घाटन व प्राणीशास्त्रातील नवीन घडामोडी या विषयावर दिगंबरराव बिंदू महाविद्यालय, भोकर येथील प्राध्यापक डॉक्टर अरविंद चव्हाण सर, प्राणीशास्त्र विभाग प्रमुख तथा अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षाचे समन्वयक यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम महाविद्यालयाचे सन्माननीय कर्तव्यदक्ष प्राचार्य डॉक्टर हरिदास राठोड सर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे. तरी सर्वांनी वरील कार्यक्रमास उपस्थित राहावे अशी प्राणीशास्त्र विभागातर्फे विनंती करण्यात येत आहे.